नमस्कार. संध्याकाळच्या कविता याच्यामधली क्रमांक 11 निर्मिती ही कविता आज आपण बघतोय. ठीक आहे. तर बघा, निर्मिती म्हणजे काय की निर्मिती ही एक प्रक्रिया आहे, बरोबर, काहीतरी निर्माण करण्याची. मग कवी असं म्हणतात की जेव्हा कुठलाही कलावंत जन्माला येतो तेव्हा त्या कलावंताला स्वतःच्या दुःखाचा किंवा अहंकाराचा त्याग करावा लागतो. आणि त्यांच्या मते कविता लिहिणं म्हणजे एका बलिदानाची प्रक्रिया आहे. मग त्या अर्थाची ही कविता निर्मिती त्यांनी तयार केली आहे. ठीक आहे. कधी पांघरावे मीही माझ्या रक्ताचे प्रपात, गूढ घावांचे किनारे मीच तोडावे वेगात. असा आंधळा आवेग मीच टाळावी बंधने, विश्वनिर्मितीच्या रात्री मला छेदावं श्रद्धेने. अशा लाघवी क्षणांना माझ्या अहंतेचे टोक, शब्द फुटण्याच्या आधी उर दुभंगते हाक. आता एक एक करून आपण याचं कडवं बघूया. तर पहिलं, कधी पांघरावे मीही माझ्या रक्ताचे प्रपात. रक्ताचे प्रपात, प्रपात म्हणजे काय? धबधबे. मग मी माझ्या रक्ताचे प्रपात पांघरणे म्हणजे काय की कवी स्वतःला असं विचारतायत की माझ्या आतमध्ये वाहणाऱ्या दुःखाच्या किंवा निर्मितीच्या रक्ताला मी कधी आपलंसं करणार. म्हणजे काय की निर्मितीसाठी कवीला स्वतःच्या जखमांशी, दुःखाशी, रक्ताशी म्हणजे अस्तित्वाशी एकरूप व्हावं लागेल. मग हे दुःख ओढून घेणं किंवा पांघरणं ही त्याच्यासाठी अपरिहार्य कृती आहे. का आहे? कारण त्याला एका काव्य विश्वाची निर्मिती करायची आहे. ठीक आहे. मग मी कधी पांघरेल माझ्या रक्ताचं प्रपात? हे दुःख ओढून घेणं किंवा पांघरणं ही जी कृती आहे तर ही असं सुचवते की एका धबधब्यासारख्या वाहणारे किंवा वेगवान किंवा रौद्र अशा पद्धतीचं ते दुःख आहे. गूढ घावांचे किनारे मीच तोडावे वेगात. म्हणजे माणसाच्या मनावरती अनेक प्रकारच्या जखमा किंवा घाव असतात. मग या जखमांचे किनारे म्हणजे कवीच्या मर्यादित जाणीव आहेत. तर या निर्मितीच्या क्षणी हे सगळे किनारे तोडून टाकावे लागतील. एका अथांग प्रदेशात कवीला प्रवेश करावा लागेल. मग इथे ही जी वेग संज्ञा आहे ही एका क्रिएटिव्ह म्हणजे एक सर्जनशील अशा उर्मीची जाणीव आपल्याला करून देते. स्वतःच्याच वेदनेत मुक्त होण्यासाठी कवीला स्वतःच्या जुन्या अस्तित्वाचे किनारे उद्ध्वस्त करावे लागतील. हे किनारे तोडणे म्हणजे काय, तर लौकिक जगामध्ये न राहता अलौकिक जगामध्ये झेप घेणं आणि काव्याची निर्मिती करणं. ठीक आहे. म्हणजे मीच माझ्या रक्ताचं प्रपात कधी पांघरेल आणि कधी मी हे किनारे तोडून अशा निर्मितीची, काव्य निर्मितीची सुरुवात करेल, असे प्रश्न कवी स्वतःलाच विचारतात. असा आंधळा आवेग मीच टाळावी बंधने. म्हणजे काय की निर्मितीची प्रक्रिया ही तर्काने चालत नाही, तर एका आंधळ्या आवेगातून जन्माला येते. म्हणजे ज्याप्रमाणे वीज चमकते तसा हा आवेग कशाचंही बंधन न मानता येतो. म्हणजे हा असा भाव येतो की आता निर्मिती करावी. मग कवीचं असं म्हणणं आहे की या क्षणी मी स्वतःवरची सगळी सामाजिक किंवा नीती अनितीची जी बंधनं आहेत ती झुगारून देणार आहे. आणि हा आवेग इतका प्रबळ आहे की त्याच्यामध्ये कवीचं जुनं जे स्व आहे ते विरून जात आहे. मग जेव्हा कलावंत ही सगळी बंधनं झुगारतो तेव्हाच एका श्रेष्ठ कलाकृतीचा जन्म होतो. हे आंधळेपण कवीला अधिक दृष्टी देणारं आहे. ठीक आहे. असा आंधळा आवेग मीच टाळावी बंधने. इतका मला आवेग आहे, ह्याचा माझ्या भावनेचा जो वेग आहे त्याच्याने मीच ही सगळी स्वत्वाची बंधनं टाळतो आहे. विश्वनिर्मितीच्या रात्री मला छेदावं श्रद्धेने, ही खूपच आध्यात्मिक अशी ओळ आहे. मग ह्यामध्ये ग्रेस असं म्हणतायत की ज्याप्रमाणे ईश्वराने विश्व निर्माण केलं ते करताना एक प्रकारचं बलिदान होतं. मग हे जे आता रात्र आहे, हे रात्र कशाचं प्रतीक आहे, तर एका शून्यावस्थेचं प्रतीक आहे. म्हणजे काहीतरी निर्माण होण्याच्या आधीची जी अवस्था आहे ती म्हणजे ती रात्र. मग कवी असं म्हणतायत की स्वतःच्या श्रद्धेने छेदून घेण्याची भाषा करतायत. तर हे छेदणं म्हणजे काय की अहंकाराचा नाश करणं. मग स्वतःलाच मारून नवीन निर्मिती करण्याबद्दल कवी बोलतायत. मग ही जी श्रद्धा आहे ही ईश्वरावरची श्रद्धा नाही आहे, तर ही सत्यावरची श्रद्धा आहे. सत्यावरची श्रद्धा का? कारण आपण ज्या कविता त्यांच्या बघितल्या त्यामध्ये त्यांनी खूपच पर्सनल किंवा स्वतःच्या आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींबद्दल लिहिलं आहे. मग त्यासाठी त्यांनी या यज्ञामध्ये या स्वत्वाची आहुती दिली आहे आणि सत्याचा मार्ग स्वीकारला आहे. ठीक आहे. पुढचं, अशा लाघवी क्षणांना माझ्या अहंतेचे टोक, शब्द फुटण्याच्या आधी उर दुभंगते हाक. लाघवी क्षण म्हणजे काय की कवितेचा शब्द स्फुरण्याचे एक नाजूक असे सुंदर क्षण, म्हणजे काय की इच्छा होणं कविता करण्याची. तर हे लाघवी क्षण आहेत, खूपच आल्हाददायक असे क्षण आहेत, नाजूक क्षण आहेत. पण ह्याला एक अहंतेचं टोक आहे. लाघवी क्षणांना माझ्या अहंतेचं टोक. अहंतेचं म्हणजे काय? Self ego.
म्हणजे अहंकार. तर ह्या लाघवी क्षणांना अहंकाराचं टोक आहे. हे खूप बाधक ठरतंय. म्हणजे मी कोण, माझी प्रतिष्ठा काय, हा जो विचार आहे म्हणजे अहंता, तर हा या कवितेच्या प्रवाहामध्ये अडथळा निर्माण करतोय. मग निर्मितीच्या वेळी कवीला आपल्या अहंकाराचा हा अभिमान बाळगता कामा नये, त्याला पूर्ण रिक्त व्हायचंय. आणि जोपर्यंत हे टोक मोडत नाही तोपर्यंत शब्दांना शुद्धता प्राप्त होत नाही. मग कवीला स्वतःच्या मोठेपणाचा त्याग करावा लागणार आहे, जेणेकरून त्याची कविता मोठी होईल. शब्द फुटण्याच्या आधी ऊर दुभंगते हाक, म्हणजे हा ह्या कवितेचा कळस आहे. कविता जेव्हा कागदावर उतरते म्हणजे शब्द फुटतात, त्या आधी कवीच्या हृदयामध्ये इतकी तीव्र व्याकुळता निर्माण होते की त्याचं हृदय दुभंगतं. ही हाक त्याच्या वेदनेची हाक आहे. म्हणजे जोपर्यंत त्याचं अंतःकरण चिरलं जात नाही. आता बघा, आपण सगळ्या त्यांच्या कविता बघितल्या, त्यामध्ये जसं हिमगंधच कालची नको मोजू माझ्या जी बघितली, तर त्यामध्येच एक जाणवलं की इतकी तीव्र वेदना आहे की त्यामध्ये ते लिहितायत की माझ्या आसवांना फुटे हिमगंध, म्हणजे कोणत्या पराकाष्ठेचा त्यांनी दुःख अनुभवलं असेल. तर म्हणून ते असं म्हणतायत की जोपर्यंत अंतःकरण चिरून ही वेदना बाहेर पडत नाही, शब्द बाहेर पडत नाहीत, तोपर्यंत खरी निर्मिती होऊ शकत नाही. मग शब्द तर फक्त एक बाह्यरूप आहे, पण निर्मितीच्या साठी मन दुभंगण्याची किंवा चित्त दुभंगण्याची जी प्रक्रिया आहे ती त्या क्षणी घडते. ठीक आहे, म्हणजे काय की ह्या सगळ्या कविता लिहिण्याआधी कवी मनाने किती उद्ध्वस्त झाले आहेत हे सगळ्यातनं सिद्ध होतं. ठीक आहे, अशा पद्धतीची ही कविता होती. ह्या कवितेवरती प्रश्न येऊ शकतो, कारण की हा ह्या सगळ्या काव्यशास्त्राचा आपण गाभा म्हणू शकतो, कारण ही जी निर्मिती आहे काव्यनिर्मिती याबद्दल ही कविता आपल्याला सांगते आहे. ठीक आहे, thank you, धन्यवाद.